नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आम्ही आलो आहोत डॉक्टर हराळ सर यांच्या डाळिंब बागेत. भरपूर शेतकऱ्यांचे फोन असतात का सर नवीन आम्ही डाळिंब लागवड करतोय, कोणतं रोप लावलं पाहिजे, कोणतं हे घेतलं पाहिजे आणि त्याच्यातून मार्गदर्शन कसं झालं पाहिजे किंवा त्याचं संगोपन कसं केलं पाहिजे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. तर हा जो या बागेत आम्ही आज आलेलो आहोत, डॉक्टर हराळ सरांचा बाग आहे आणि गाव आहे इकडं, कोणतं गाव आहे सर?
राळेगण म्हसोबा, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, बरं बरं बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सरांनी व्यवस्थापन कसं केलं आहे आपण सरांच्या माध्यमातून विचारणार आहे. पण त्या अगोदर सरांनी एक खोड पद्धत शरद किंग नावाची व्हरायटी आहे आणि जवळपास किती क्षेत्र आहे सर?
4 एकर.
4 एकर क्षेत्र आहे. म्हणजे किती बाय कितीवर लागवड आहे?
11 बाय 7 वर लागवड आहे.
11 बाय 7 वर.
7.
आणि हे आपण तार वगैरे जे आपण सरांना पुढे जाऊन प्रश्न विचारणारच आहोत सगळे, पण येताना एक ऑब्झर्वेशन असं होतं की शेजारचा सरांचा एक प्लॉट होता, त्यांचा शेजारच्या बंधूंचाच प्लॉट आहे आणि सरांचा हा प्लॉट आहे. हा माझ्या अंदाजे 9 महिने सर सांगत होते,
झाले नाही अजून. 12 तारखेला, 12 तारखेला 9
होते 12 तारखेला
9 महिने अजून झालेले पण नाही आहे.
महिने.
आणि तुम्ही बघू शकता फुटवे वगैरे. आणि मी शेजारचाच एक प्लॉट तुम्हाला 9 महिन्याचा दाखवणार आहे. म्हणजे जे किती 2 तासाचा काहीतरी फरक आहे तुम्ही, फक्त 2 तासाचा फरक आहे शेतकरी मित्र.
एकाच दिवसाची लागवड आहे. हा 2 तासाचा फरक आहे फक्त.
म्हणजे भूमी अमृत खत काय काम करतं, भूमी चार्जर लिक्विड काय काम करतं आणि अजून ह्या झाडाला कोणते कोणते मॅन्युअल दिलेले आहे आपण सरांच्या माध्यमातून विचारणारच आहोत. फक्त फरक येताना एक एवढा डिफरन्स वाटला, म्हणजे ह्या झाडाची माझ्या अंदाजे जवळपास 9-10 फूट.
9 फूट, 9च्या वर.
किती सर?
8, 8.5 फुटापर्यंत.
म्हणजे महाराष्ट्रातले नाही, जे जे डाळिंब शेती करतात म्हणजे बाहेरच्या राज्यातले पण असतील, महाराष्ट्रातल्या राज्यातले शेतकरी असतील, एक खोड पद्धतीनं जी शेती डाळिंब शेती कशी करता येते आपण ह्या हराळ सरांच्या माध्यमातून विचारणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर मला सांगा, याचं पहिल्यापासून व्यवस्थापन तुम्ही कसं केलेलं आहे आणि ही व्हरायटी जसं मी म्हटलो का शरद किंग आहे एक खोड पद्धत, किती बाय कितीवर जसं तुम्ही म्हटले, हे कसं नियोजन केलंय आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुम्ही सविस्तरपणे सांगा.
आपण याची साधारण लागवडीच्या पूर्वी आपण लाईन आउट घेऊन बेड पाडले.
बर
बेड पाडल्यानंतर परत लाईन आउट देऊन 11 बाय 7 वर मार्किंग केली.
बर
मार्किंग केल्यानंतर हे शरद किंगचे टिश्यू कल्चरचे रोप आहेत.
बर.
ही आपण 12/2/2025ला लागवड केलेली आहे.
जानेवारी.
12 जानेवारी, 12/1/2025ची लागवड आहे याची.
बर.
साधारण आता ह्या 12 तारखेला 9 महिने होतील.
बरोबर. हां.
9 महिन्यामध्ये साधारण 8-8.5 फुटापर्यंत झाडाची उंची झाड वाढलेली आहे.
बरोबर.
आणि त्याला आपण लागवडीपासून साधारण 1-2 महिन्यापासून त्याला वेस्टीजचं लिक्विड ह्युमिक प्लस आपलं भूमी चार्जर, आपले रूट केअर असे प्रकारचे ड्रिल्चिंग केलेलं आहे त्याला.
बर.
सुरुवातीला 2 ड्रिल्चिंग केलेलं आहे.
सुरुवातीपासून ड्रिंचिंग केलंय. बर बर बर. हां.
त्याच्यानंतर ड्रिपमधून आपण साधारण 20-20 दिवसाच्या अंतराने भूमी चार्जर त्याला एकरी साधारण 2 लिटर याप्रमाणे आपण सोडलेलं आहे.
बर बर.
त्याच्यानंतर बाकीचे वॉटर सोलेबल त्याला फक्त म्हणजे वॉटर सोलेबल खत आपण त्याला अजून दिलेलंच नाही, या काही वेळेस दिलेलं नाही त्याला आपण, अजिबात नाही.
अजून वॉटर सोल्युबल सोडलेलं नाही. बर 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 बर. या ना पुढे या ना. बर. हां हां हां.
त्याच्यानंतर झाडं साधारण 4 महिन्याचे झाल्यानंतर 4 ते 5 महिन्याच्या नंतर त्याला आपण भूमी अमृत साधारण 500 ग्रॅम, रूट केअर 100 ग्रॅम, 15-15 200 ग्रॅम, मायक्रोन्युट्रिएंट 150 ग्रॅम आणि याचं पहा कंपोस्ट घातलेलं आहे,
बर. कंपोस्ट खत. हां.
कंपोस्ट खत असा मिळून आपण साधारण झाडाला आपण एक 1.5 किलोपर्यंत डोस गेलेला आहे प्रति झाड.
बर बर बर. हे सगळं एकजीव करून प्रति झाड किती भरलेलं आहे? प्रति झाड. अच्छा. बरं बरं. ते झाकून दिल्यानंतर परत काही लिक्विड वगैरे?
त्याच्यानंतर लिक्विड भूमी अमृत चालू आहे 20-20 दिवसात.
भूमी चार्जर.
भूमी चार्जर, गूळ दही आणि भूमी चार्जर असं
हां, त्याच्यामध्ये काही गूळ वगैरे दही असं काही कॉम्बिनेशन घेतलेलं आहे का? हां सर, शेजारच्या प्लॉटचं सांगत होते तुम्ही. शेजारच्या प्लॉटची आता त्या मानाने ते त्याची मी आता मग हाईट पडली, ती 4 फुटाच्या पुढं पण नाही अजून उंची वाढलेली, त्याचे फुटवे पण नाही.
शेजारचा हां,
मग त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये एवढं रहस्य काय असं नेमकी काय तुम्हाला हे?
आपल्या याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन जास्त आहे भूमी अमृतमध्ये आणि भूमी चार्जरमध्ये.
बर बर.
त्याच्यामुळं काय होतं, आपल्या शाला ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे जमिनीचा हा जे आपण ग्रामीण भाषेत जमिनीचं फुल म्हणतो, तसंही ऑर्गॅनिक कार्बन आपल्या याच्यामध्ये साधारण 4-4.5% आहे.
बरोबर. बरोबर.
आणि मुळात परत आपण भूमी म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन याच्या भूमी चार्जर टेक्नॉलॉजीच्या मार्फत दिलेला आहे.
बरोबर. हो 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 हो.
त्याच्यामुळं झाडाची वाढ जी आहे ते
सर आता तुम्ही मला हा एक प्रश्न करायचा आहे. तुम्ही आता हे तुम्ही धरणार केव्हा याला? आता 9 महिन्याचा बाग झालेला आहे,
याला आपण मार्चमध्ये याला धरणार,
म्हणजे अजून 4-5 महिन्यांनी.
4-5 महिन्यांनी. आता 9-5 महिन्यांनी धरणार त्याला.
4-5 महिन्यांनी. बर बर बर. हां. अच्छा. बरं बरं. त्याच्यानंतर तुमचं कसं व्यवस्थापन राहील ज्यावेळेस तुम्हाला पहिलं पाणी द्यायचं किंवा रेस्ट तुम्ही आता या तानावर सोडणार आहे तर तुम्ही
आता ताणाव सोडण्यापूर्वी आपण आता एक साधारण 1 महिन्याने त्याला परत बेसल डोस भरणार आहोत अजून.
अजून अच्छा,
बेसल डोस भरला की मग तो रेस्ट पिरियडमध्ये त्या काडीमध्ये अन्न स्टोरेज होईल आणि मग आपण त्याची पानगळ वगैरे करू.
हो,
मार्चमध्ये त्याला धरायचा विचार आहे आपला.
अच्छा. आता तुम्ही ज्यावेळेस एक महिन्याने खताचं व्यवस्थापन करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय घेणार आहे?
त्याच्यामध्ये आपण Bhumi Amrut, green Maharashtra, root care, साधारण 12-32-16 मायक्रोन्युट्रिएंट आणि कंपोस्ट, सिलिकॉन.
अच्छा, हे सगळं एकजीव करून तुम्ही प्रति झाड किती भरणार त्यावेळेस?
त्यावेळेस आपण 2-2 किलोचा डोस भरणार आपण एका झाडाला 4 किलो,
एका झाडाला म्हणजे इकडून 2 आणि इकडून 2.
2 किलो तिकडून 2.
हे पहा शेतकरी मित्र, काय होतं, भरपूर शेतकरी असे विचारतात का सर 1-2 वर्षाचा बाग आहे, 3 वर्षाचा बाग आहे, किती किलो भरू? तर शेतकरी काय करतात, अर्धा अर्धा एक एक किलोनं भरतात आणि तिथंच सगळं तिथंच गणित चुकलं जातं.
गणित चुकले जातं सगळं.
म्हणजे आता
आपण झाडातून आपण 20 किलोची 30 किलोची अपेक्षा करतो आणि खायला तुम्ही ग्रॅममध्ये आणि 500 ग्रॅममध्ये दिलं तर कसं चालेल? त्याला किलोतच खाद्य दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
जेवढं तुम्ही झाडाला खाद्य देताल तेवढं तुम्हाला किडी रोगावर खर्च कमी होईल.
हम्म हम्म
आणि आपण शेतकरी उलटं करतो की किडी रोगावर खर्च जास्त करतो आणि खायला कमी देतो आणि रिकाम्या पोटी त्याला काम करायला लावतो.
क्या बात आहे.
ते असं चालत नाही. त्यामुळं आपल्याला तेल्या वगैरे रोगाचा जो अटॅक होतो तो होतो. कारण की जसं TB आहे कोणाला होणार, जो अशक्त आहे, जो मरेल आहे त्यालाच होणार. तसं तेल्या कोणाला येणार, ज्या झाडामध्ये ह्युमिडिटी नाही, ताकद नाही, त्या झाडालाच तेल्या येणार.
बरोबर, हा,
तुम्ही त्यासाठी तुम्ही आणि याच्यात तेल्या न येण्यासाठी तुम्ही भूमी अमृत वगैरे हे खतं वापरले पाहिजे, कारण सेंद्रिय खतं वापरले पाहिजे.
अगदी बरोबर, हो,
रासायनिक खतं वापरले तर तो आणखीन जोर करतो.
अगदी बरोबर आहे. नाही, ह्या माध्यमातून सरांचं खूप छान वाक्य आहे, नोट करण्यासारखं आहे प्रत्येक शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातली, का खाली तुम्ही रासायनिक कुठल्याही प्रकारचं केमिकल रासायनिक देऊ नका, त्याच्यामुळं मूळ जे डॅमेज होण्याचं असतं का किंवा मूळ जास्त डेव्हलप होण्याचं काय हे असतं, अजिबात होत नाही. म्हणजे जे कंपोस्ट खत असतील, सर काय म्हणतात का तुम्ही एकाच कंपनीचं शेड्यूल वापरू नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांचं त्या शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे सांगणार राहतं का ज्या कंपनीचं मॅन्युअल चांगलं आहे, म्हणजे सरांनी जवळपास 10-15 कंपन्या सर्च करून आपलं भूमी अमृत खत आणि भूमी चार्जर लिक्विड सजेशन केलं आणि इतर शेतकऱ्यांना तर सांगताच सांगतात, पण आज त्यांनी स्वतःच्या बागेमध्ये आपलं हे प्रयोग करून एक संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्श दिलेला आहे. शेजारीच त्यांच्या बंधूचा प्लॉट आहे आणि तो पण शरद किंगच आहे का?
शरद किंगची एकच खोड पद्धत.
एक खोडपद्धतच का? एकच खोडपद्धत आहे, पण विश्वास बसणार नाही शेतकरी मित्र हो.
टुशी कल्चरचेच रोप आहेत, सगळं आपणच बुक केलेलं, सगळं बरोबरच हे केलेलं आहे.
हां, हो, आपण मग त्याची एवढी डेव्हलप काय नाही झालं सर? मग
मग आता ते त्यांच्या पद्धतीने चालू आहे आपलं, त्यांच्या चालू
ते त्यांच्या पद्धतीनं त्यांचं काय,
त्यांनी आपला डोस भरलेला नाही
हा आपला डोस.
हां हां, म्हणजे त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना जे सजेशन केलेलं आहे इतरांनी, कंपन्यांनी किंवा दुकानवाल्यांनी, तो त्यांचा भरलेला आहे.
आणि आपण भरलेला आहे.
तर साधारणतः मला असं वाटतं 4 ते 5 फूट भरपूर झाडांची त्यांची तीच हाईट आहे, म्हणजे वाढलेलं नाही.
हा हा 5 सरासरी 5. हा आणि पहा, ते जे साईड ब्रँचेस आहेत तसा विकास नाही.
आणि हां
आपल्या झाडाला भरपूर फांद्या आहेत. हे जे आहेत या ब्रँचेस 4-4 बोटावरती जे ते पेरे पडत गेलेले आहेत प्रत्येक, हा हा 2 4 असं.
हां दोनच बोटावर सर, चार सुद्धा कशाला, दोनच बोट, 2 ते 3 बोटावर पेन्सिल कांडी पूर्ण स्ट्रॉंग झालेली.
आणि हे हा स्ट्रॉंग झालेली.
हो
आणि हे आपल्याला आता भविष्यात ही आपलं मालकाडी आहे भविष्यातली 4 महिने.
हा, अगदी बरोबर.
हा
हां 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 हां. साधारणतः सर तुम्ही मगाशी म्हणत होते एका झाडाला तुम्हाला किती अपेक्षित आहे,
20 किलो 20 प्लसच धरणार आपण याला पण पहिल्याच वर्षी.
त्याच्यातून मला एक असं जनरली विचार शेतकऱ्यांमार्फत का झाड स्ट्रेसमध्ये जाईल?
हां हां अजिबात नाही जाणार. आपण जर तुम्ही हे भूमी चार्जर टेक्नॉलॉजी जर खतं आपण 2-2 महिन्यांनी जर भरत राहिले तर अजिबात अडचण येणार नाही.
हो,
कारण की कसं आहे, हे खताची ताकद 2 महिने 2.5 महिन्यापर्यंत चालते आणि आपण काय करतो, एकदाच डोस भरतो आणि परत त्या बागेला खायला देत नाही.
बरोबर बरोबर.
मग खायला नाही दिलं की काय होतं, आपण वरून रासायनिक औषधं मारून बी ट्रेसमध्ये घालतो आणि त्याला खायला न मिळाल्यामुळं बी ट्रेसमध्ये जातं.
ते स्ट्रेसमध्ये जातं.
आणि त्याच्या कुवतीपेक्षा त्या झाडावर जर फळांची संख्या जास्त असेल तर मग ते ट्रेसमध्ये जातो बाग.
बरोबर, अगदी बरोबर,
त्यासाठी खायला तुम्ही भरपूर घाला.
बरोबर आहे. हा, मगाशी सर सांगत होते का मगाशी असं नाही का ते इतर शेतकऱ्याला सजेशन करतात, इतर शेतकऱ्याला मार्गदर्शन करतात, पण ही तर त्यांच्या स्वतःच्या प्लॉटला इथं आल्यानंतर म्हणजे मी म्हणतो महाराष्ट्रात असं कुठेही प्लॉट पाहायला मिळणार नाही का 9 महिन्यामध्ये डाळिंबाची जवळपास 9 फूट हाईट आणि प्लस फुटवे वगैरे. कारण की शेजारचा जर प्लॉट पाहिला तर तो 5 फुटाच्या पुढं सेम एकाच दिवशी 2 तासाचा फरक आहे, फक्त 2 तासाच्या फरकाने सुद्धा 5 फुटाच्या पुढं आजवर हाईट नाही. का म्हणजे सरांचं सांगणं येतं का जे मॅन्युकल जमिनीला लागतात, जे जमिनीला खायला लागतं, झाडाला खायला लागतं, ते जर तुम्हाला माहीत असेल तर झाड चांगल्या प्रकारे ग्रोथ आणि डेव्हलप होऊ शकतं. तर सर मला एक अजून एक असं विचारायचं आहे का तुम्ही हे तारेचं जे मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही घेतलेलं आहे, हे तारेचं नियोजन कसं केलं हे शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून तुम्ही सांगा.
कारण की आपण ते वाय टाईप याचं स्टेजिंग केलेलं आहे.
हो
कारण हे कशासाठी केलं आपण हे, याच्यावर जे आता आपण हे बांधून राहिलो हे शूट सगळे, तर कारण समजा पहिलीच तारीख आपल्याला स्टार्ट होती.
हां सर दाखवा हे. हां हो बरोबर
मग आता हे आपण काय करणार, हे याच्यावर रेस्ट होत जाणार आहे तारे सगळ्यात. ह्या तारेवरती हे शूट आहेत, हे सगळे रेस्ट होत जाणार त्याला.
बरोबर. हां याच्यावर दिली. हां बरोबर.
हा याच्यावर आल्यानंतर काय होईल, आपण जे ब्लोअरनी किंवा STPनी जो स्प्रे घेणार आहेत तो स्प्रे करणार.
हो
परत भविष्यात आपण याच्यावरती जे क्रॉप कव्हर करणार आहे त्याचं सगळं त्याच्यासाठी आपल्याला याचा फायदा होईल.
बरोबर
आणि टिश्यू कल्चर कसं असतं, थोडं ठिसूळ असतं, त्यामुळे त्याला आधाराची गरज असते.
बरोबर.
तर ते आपण त्याला आत्ताच वळण लावून ते याच्यावर रेस्ट झालं ताऱ्यावरती की आपल्याला म्हणजे ह्या झाडाचे जे फांद्या मोडणं, फाटाळणं वगैरे असा प्रकार होणार नाही.
अगदी अगदी बरोबर. अगदी अगदी. सर मला याच्यातून अजून एक विचारायचं आहे, याला तुम्हाला जे हे तुम्ही वाय टाईप जे बनवलं आहे, मधला अँगल त्याला सपोर्टिंग केलेला आहे, हे तारा वगैरे जे बनवलं आहे, इकडून माझ्या अंदाजे 3 घेतले, किती घेतलेले आहे इकडून?
हां
2
हा इकडून 3 तिकडून 3.
तीन तीन
3 मध्ये आणि मध्ये सपोर्टिंग
नाही नाही, हे आहेच
मध्ये बांबू बांधायला एक
हे 3,
बांबू एक बांबू बांधण्यासाठी एक मध्ये
टाकलेली
आणि ह्या 3 म्हणजे 6.
7 तारीख.
7 तारीख.
आणि किती mm च्या आहेत ह्या?
हे 12 गेजचे आहेत, 10 गेजचे आहेत.
हे काय 12, 10, 14.
अच्छा, बरं. म्हणजे मग मला सांगा सर, ह्या माध्यमातून असं विचार का मी पोलप्रमाणे खर्च नाही करणार, पण सगळा असा एका पोलला एका झाडाला किती खर्च येतो सगळा याचा मिनिमम?
आता ते त्याचं आपण कॅल्क्युलेशन केलेलंच नाही साहेब. म्हणजे
तरी म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना जर ह्या माध्यमातून सर्व शेतकरी पाहतात तरी किती खर्च जातो? म्हणजे शेतकऱ्याला भविष्यात हे खूप सुटसुटीत आहे, असं कुठेही पाहायला भेटत नाही जे चित्र असं.
कारण कसं आहे, याच्यात आपण मटेरियल असंच वापरलेलं आहे, त्यामुळं तरी साधारण लाखभर खर्च येईल एका एकरासाठी.
एका एकराला तारेचा कुंप हे काय सगळं सगळं सगळं.
हा हा. आणि हे का केलंय आपण, समजा तुम्ही जर बांबू तार बांबूचं जरी केलं तरी त्याला एका बहाराला 2 वेळेस काढणं आणि घालणं होतं.
हां हां, बरोबर
8-8 हजार रुपये खर्च आहे त्याचा.
बरोबर,
जर 2 वेळेस काढलं तरी 16,000 रुपये निघून जातात, लेबर हे ते.
अगदी.
आणि हे आपलं परमनंट झालं, हे कधीच त्याला म्हणजे बाग संपेपर्यंत याला काढणे नाही आणि घालणे नाही.
हां, बरोबर आहे. हां, बरोबर बरोबर.
म्हणजे आता एकदा खर्च होतो सुरुवातीला, पण तो लॉंग लाईफ होतो आपला, बाग जाईपर्यंत आपल्याला फायदा आहे त्याचा.
हां, बरोबर.
आणि कसं आहे, शेतकऱ्यांनी असं नियोजन करून केलं पाहिजे. तुम्ही बाग लावला म्हणून मी लावला नाही पाहिजे.
हां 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 हां,
आपण सगळ्या ताकदीनिशी उतारलं पाहिजे.
बरोबर आहे.
आपण
सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडे सगळं ज्ञान पाहिजे सर.
ज्ञान पाहिजे.
म्हणजे तुम्हाला
जरी ज्ञान नसलं तरी समोरचं काय सांगतोय ते बी ऐकलं पाहिजे ना. आपल्याकडे सगळ्यालाच परिपूर्ण कोणीच नसतो, पण दुसऱ्याचं पण ऐकून केलं पाहिजे ना.
बरोबर, अगदी अगदी बरोबर आहे.
किंवा मलाच कळतंय, मीच बाबू आहे, मला सगळं होतं, हे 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 शक्य नाही.
हां, हे शक्य नाही. अगदी बरोबर आहे.
हां, आणि डाळिंब असा विषय आहे की तो आत्तापर्यंत कोणालाच उकललेला नाही तो.
अगदी अगदी
आणि दरवर्षी नवीन आव्हान आहे तिथं, आणि परिस्थितीजन्य निर्णय घेऊन आपल्याला पुढं जावं लागतं याच्यामध्ये.
बरोबर आहे.
हां
म्हणजे याच्यात म्हणजे तुम्ही आतापर्यंत या 2, 4, 5 कंपनीचं तुम्ही सगळे मॅन्युअल वापरले, खतं असेल, लिक्विड असतील, एकाही कंपनीचं कोणत्याही शेड्यूल वापरलेलं?
हां, मालिक. हां हां, अजिबात नाही. शेड्यूल वापरणं म्हणजे त्या कंपनीचा आपण धंदा करणं.
<laughs> बर बर बर, अगदी अगदी
हां, ते शेड्यूल जे आहेत ना त्या कंपनीचा धंदा करणे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग
आपल्याला शेतकरी जागवायचा आहे, कंपन्या नाही जागवायच्या. कंपन्याला हजारो शेतकरी आहेत, आपल्याला एकच शेतकरी असतो.
बरोबर बरोबर.
हां, आणि
नाही, ह्या माध्यमातून हरळ सरांचं आज महाराष्ट्रभर त्याच्यामुळेच नाव आहे का सरांचं म्हणणं आहे का एका एका कंपनीच्या प्रोडक्टवर, लिक्विडवर डाळिंब काय कोणतीच शेती होत नाही.
डाळिंब शेती होत नाही.
तुम्हाला 2-4 कंपनीचं जे जे चांगले चांगले मेन्युकल येतं ते घ्यावाच लागतात.
हां,
आणि त्याचंच हे आज आपण संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण आज इथं आल्यानंतर हे एक आदर्श, एक मी तर म्हणतो असं महाराष्ट्रात काय कुठंच बाग पाहायला भेटणार नाही 9 महिन्याच्या ह्यानी एवढी मोठी हाईट, एवढं सगळं सेटिंग वगैरे. आणि शिवाय 1 महिन्यापासून इकडं अतिवृष्टी झाली,
अतिवृष्टी नाही, महिना नाही, पण जवळजवळ 15 मे पासून सतत पाऊस आहे, सतत पाऊस आहे.
मग पावसाचं कुठंच याला काही हे सर म्हणजे समजा स्ट्रेसमध्ये झाडं गेले असतील किंवा त्याच्या मुळीला काही प्रॉब्लेम आला असेल किंवा
अजिबात नाही, अजिबात नाही. आपण सेंद्रिय खतं वापरतोय ना आपण, त्याच्यामुळं आपल्याला अजिबात अडचण आलेली नाही याची.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र हो, फोन घ्या, काही अडचण नाही. सगळ्यात महत्त्वाचं ह्या माध्यमातून असं सांगाल का सरांनी एका एका झाडाला 4-4, 5-5 किलो बेसल डोस भरलेला आहे.
हा,
ह्या वयात, एवढ्या वयात असताना आपण शेतकरी म्हणतात का सर आता सुरुवातीची आमची लागवड आहे, मग आम्ही एक एक किलो टाकावं का? बिलकुल नाही. हे आदर्श म्हणजे समोर कम्पॅरिझनचा प्लॉट आहे शेजारीचा आणि हा प्लॉट खूप म्हणजे डबलचा फरक आहे डायरेक्ट. त्याचं कारण असं आहे का जे शेतीला आणि डाळिंबाला जे खायला लागतं ते सरांनी दिलेलं आहे. कारण की सरांना डॉक्टरची पदवीच ही आहे का ते त्यांना जमिनीला माहिती आहे काय लागतंय खायला, डाळिंबाला काय लागतंय, पिकाला काय लागतं खायला, आणि तेच त्याप्रमाणे त्यांनी देऊन ही आदर्शवत ह्या भागातली सगळ्यात एक नंबर डाळिंब प्लॉट त्यांनी हा घडवलेला आहे आणि केलेला आहे. म्हणजे आपण सरांचं ह्या माध्यमातून म्हणजे भरपूर शेतकरी विचारतात नवीन लागवड करायची आम्हाला कोणतं लागवड करावा, काय वापरावा.
आणि अजून म्हणजे याच्यात जे आपण हे केलेलं आहे ना, शेणखताऐवजी आपण, कारण काय करतो आपण जे शेणखत आणतो ना उकिरड्यातून आणून ओलंच टाकून देतो, त्याच्यामुळं काय इतर रोग वाढले जातात. त्यासाठी कृषी संजीवनीचं बायोकम्पोस्ट खत आहे पहा, एक नंबर खत आहे ते.
बरं बरं. हा, तुम्ही ते आपल्या भूमी अमृत खताबरोबर ते सजेशन करताय तुम्ही.
हा हा आणि ते जर भूमी अमृत बरोबर जर त्याचं कॉम्बिनेशन केलं तर एवढा रिझल्ट चांगला येतो की आपल्या बी खताची ताकद वाढती आणि जे खत देणार आहे त्याचं विश्लेषण होतं.
हा.
त्याच्यामध्ये ट्रायको, सोडो, पॅशोलोमायसिम ह्या ज्या बुरशी आहेत, बुरशी मित्र बुरशी त्याच्यामध्ये सोडलेले आहेत.
या बुरशी आहेत. हा, मित्र बुरशी.
ते कंपोस्टच आहे. पण आपण काय म्हणतो मग शेणखताला बी आपण कंपोस्टच म्हणतो, पण त्याच्यामध्ये इतर घातक बॅक्टेरिया वाढलेले असतात आणि आपण ते ओलं टाकतो. जे टाकलेलं आहे तसे ते जे खडे आहेत चिखलाचे, जे गोळे आहेत तसेच खताचे, ते तसेच आपल्याला 2-2 वर्षे त्याचे औषध आपल्याला बागेमध्ये पाहायला मिळतात. त्याच्याऐवजी आपण हे कृषी संजीवनीचं बायो कंपोस्ट वापरलं तर एकदम आपल्या फायदेशीर आहे
अगदी अगदी. हे पहा शेतकरी मित्र, सरांचं प्रामाणिक मत काय येतं का तुम्ही शेती करताय, कोणते समजा डाळिंब पीक घेताय, अजून कोणतं पीक घेताय, तर त्याला अल्ट्रा दुसऱ्या कंपनीचं द्यावंच लागतंय. जसं आज सरांनी सांगितलं कृषी बायोसंजीवनीचं बायोकम्पोस्ट खत आहे ते भूमी अमृत खताबरोबर द्या.
बायो कंपोस्ट.
आणि हे सगळं प्लॉट बघू शकतो याच्यात म्हणजे अविश्वसनीय, इथं आल्यानंतरच कळलं तुम्हाला. इथं येऊन शेतकऱ्यांनी खरोखर व्हिजिट द्यावी, जे नवीन डाळिंब लागवड करतात आणि कशी करायची त्याची माहिती पाहिजे असेल तर प्रत्यक्षात एकदा इथं येऊन जर गेलं तर सरांची जी काय तळमळ आहे आणि सरांना जे काय अपेक्षित आहे ते इथं आल्यानंतर तुम्हाला निश्चितच इथं आल्यानंतर समजेल.
आणि आपल्याला काही कुठल्या कंपनीचं मी म्हणजे जाहिरात करतोय किंवा काय अजिबात नाही.
हा, नाही बिलकुल नाही. हा बिलकुल नाही.
हे जे आहे हे वस्तुस्थिती आहे आणि माझ्या स्वतःच्या प्लॉटवर आहे.
हा हा, बरोबर बरोबर.
आणि समजा दुसऱ्याला, आणि काय होते शेतकरी मुलाखतीला कोणी आले किंवा देताना हे करताना मग लोक काय होतात की एक साईड होऊन एकाचं दोन सांगतात.
हा, सगळ्यात महत्त्वाचं. हा,
तसा हा प्रकार आपण केलेला नाही आणि आपण करत पण नाहीत.
नाही बिलकुल नाही. हा हा, बरं, जे आहे ती सत्यता आहे.
कारण की आणि याच्यावर माझ्या सह्याद्री दूरदर्शनला सुद्धा माझे कार्यक्रम झालेले आहेत जैविकमध्ये, आमची माती आमची माणसं झाले, हा झालेले आहेत.
क्या बात आहे, अरे वा. हा, त्याच्यावर तुमचा प्रोग्राम झालेला आहे. मग शेतकऱ्यांना
आणि मी त्याच्यावर त्यावेळेस माझ्याकडे जैविक भेंडी होती 8 फूट उंचीची, जैविक सेंद्रिय पद्धतीने भेंडी केलेली होती.
क्या बात आहे. म्हणजे आमची माती आमची माणसं आम्ही टीव्हीलाच पाहिजो लहानपणी, त्याच्यात तुमचा कार्यक्रम.
आमची माणसं हा हा ते त्याच्यामध्ये कार्यक्रम झालेला आहे.
आता हे भाग्य आहे आमचं का सर आपल्या आज कंपनीचं सजेशन करताय शेतकऱ्याला, इतर कंपन्याचंही करताय.
साधारण 10.
मग या माध्यमातून एवढंच सांगाल का शेतकरी मित्र हो, नवीन डाळिंब लागवड करताय, तुम्हाला डॉक्टर हराळ सर खूप मोठा आणि सक्षम पर्याय आहे.
आणि डाळिंबा, हा, आणि डाळिंबामध्ये आम्ही गावरान डाळिंबापासून गणेश डाळिंब, जी 37, भगवा म्हणजे, आणि आता हे भगव्यातलंच सिलेक्शन आहे शरद किंग, याच्यापर्यंत आलेलो आहे. डाळिंबामध्ये मी साधारण 35-40 वर्षापासून आहे, तरी मला अजून डाळिंब कळालं नाही. आणि काल उठसूट जे काल कंपन्यात नोकऱ्या करणारे आपले काहीतरी लोकांना ते हे करण्यासाठी वेगवेगळं सांगतात आणि लोकांना फुकट आणि स्वस्त लागतं.
<laughs> बरोबर बरोबर. हा,
हा, आणि जेवढं स्वस्त आणि फुकट करता तेवढा तुम्ही त्याचा तुम्हाला फायदा पण होणार नाही.
अगदी अगदी सर, अगदी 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 बरोबर आहे. सरांचं म्हणणं काय आहे का जे झाडाला काय लागतंय डाळिंबाला ते जर तुम्हाला माहीत असेल खायचं तरच तुम्ही त्याच्यावर बोललेलं अपेक्षित आहे. अर्धवट ज्ञान देऊन सर म्हणतात देऊ नका.
अर्धवट देऊ नका. आणि आताचं काही पिढी जी आहे ते किडी रोगावर जे जास्त रासायनिक खताचा, अँटीबायोटिक्सचा वापर करून बागेचं पूर्णतः वाटोळ करतात. तर तुम्ही हे किडी रोग जास्त न येण्यासाठी तुम्ही जमिनीवर काम करा, खत खालून जैविक रासायनिकचं कॉम्बिनेशन हे करून तुम्ही झाडाला बेसल डोस जैविक रासायनिकचा द्या आणि जास्त द्या आणि जास्त वेळेस द्या तुम्ही.
अगदी अगदी नक्की.
हां, कारण जेवढ्या वेळेस तुम्ही जास्त डोस देताल तेवढं झाड सुदृढ राहील, त्याला तेल येणार नाही, मर येणार नाही. साधारण तुम्ही 80-20चा रेशो ठेवा जैविक रासायनिकचा, 80% जैविक, 20% रासायनिक.
हां,
आता जसं ते मायक्रोन्युट्रिएंटचं कार्य काय असतं, भाजीतल्या मिठासारखं असतं, अगदी नॉमिनल, तसं रासायनिक नॉमिनल घ्या आणि जैविकवर जास्त भर द्या. तुम्हाला कुठल्या जे वर तुम्हाला 20 50 50 50 स्प्रे मारायला लागतात त्याऐवजी तुम्हाला 5-10 स्प्रेमध्ये सुद्धा बाग येईल. आणि याच्यामध्ये परिस्थितीजन्य औषधं मारा, शेड्यूलमधले कुठल्याच कंपनीचे औषधं मारू नका तुम्ही. हां,
अगदी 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 बरोबर आहे. म्हणजे सरांची ही तळमळ आहे का शेड्यूल हे नसतं, हे शेड्यूल हे वातावरणानुसार पिकाला.
परिस्थितीजन्य निर्णय घ्यायचा असतो याच्यामध्ये.
नक्कीच सर, नक्की. हे आपण ह्या माध्यमातून तमाम डाळिंबवर्गीय जे शेती करतात किंवा अन्य कोणताही फळबाग असेल तर डॉक्टर हराळ सर हे महाराष्ट्रातील खूप मोठा सक्षम पर्याय आहे. कारण की त्यांनी इथं येऊन त्यांच्या गाव कोणतं आहे सर म्हटले?
राळेगण म्हसोबा, तालुका नगर.
तालुका नगर, तालुका नगर आणि गाव आहे राळेगण म्हसोबा. इथं येऊन जर तुम्ही नवीन लागवड करत असाल डाळिंबाची तर इथं येऊन 100% एकदा तुम्ही अवश्य भेट द्या. आणि ते इथं आल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल खरोखर एक चमत्कार रूपी त्यांनी ह्या महाराणावर त्यांची डाळिंबाग. सर, मला ह्या मशीनची माहिती सांगा बरं, हे काय कसलं आहे काय आहे?
हे फसलचं आहे, AI टेक्नॉलॉजीचं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
बरं बरं बरं
तर आत्ता त्याला मी 3 सेन्सर बसवलेत, त्याला 6 सेन्सर आहेत.
बर
तर आत्ता 3 आपण बसवलेत, 2 मुळांचे आहेत आणि एक सॉईल टेम्परेचरचं आहे.
बर.
तर हे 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 सॉईल टेम्परेचरचं आहे.
हं,
हे एक फुटावरची मुळी जमिनीत आणि जे तिथं आहे ते 1.5 फुटावरचं आहे.
हं,
तर ते खालचं जो रूट झोन आहे मोठा आणि ह्यावरचा ॲक्टिव्ह हाय व्हाईट रूट झोन, तर त्याचं आहे ते.
हां, हं, बर
तर ते काय करतं, आणि त्यासोबत आपण ड्रिपर बसवलेत.
बर.
हे इथं एक ड्रिपर आहे आणि तिथं एक ड्रिपर आहे.
हां, हं,
तर ते काय सांगतं, पाणी आज दिलं आपण तर जमीन किती ओली आहे किंवा आज पाणी द्यायची गरजच नाही.
हं, बरं, बरोबर.
म्हणजे जेव्हा पाणी द्यायची गरज आहे तेव्हा ते आपल्याला एक मेसेज येतो, त्यांचा ॲप आहे फसल म्हणून, तर ते सांगतं बुवा आज पाणी द्यायची गरज आहे, आज पाणी देऊ नका.
हं, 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 बरोबर
तर त्याने काय होतं, जमीन म्हणजे मुळं सतत ओले राहत नाहीत.
बरोबर. हां, अगदी अगदी.
त्याच्यामुळे मर रोगाचा जो धोका आहे तो कमी होतो.
अच्छा, याचं प्राईज वगैरे कसं सर?
हे 3 सेन्सरचं आपण 20,000ला बसवलं आहे. तसे त्याला अजून 3 सेन्सर आहेत, एक वाऱ्याची दिशा, पानावरचं पाणी आणि
बरोबर.
आणि किडी रोगाचा किडी
समोर एक 8 दिवसाचा अंदाज देतं ते की पहिलंच
पहिलंच.
हा पहिलंच कोणतं स्प्रे घ्यायचे तुम्ही परत.
ते फक्त त्यातले कंटेंट सांगतं, स्प्रेचं नाव वगैरे नाही सांगत.
हां हां, झाडाला काय अपेक्षित आहे, काय घेतलं
हा
हा काय घेतलं पाहिजे,
पाहिजे, काय घेतलं पाहिजे.
काय रोग, हा
संभाव्य हा रोग येणार आहे, 8 दिवसाचा अंदाज देत.
अच्छा, बरोबर. हा हा किती फुटापर्यंत आहे म्हटले?
तो 1.5 फुटावरचा सेन्सर जमिनीत, हा 1 फुटावरचा.
हा 1 फुटाचा आहे. आणि ह्या इकडचा हे सॉईल टेम्परेचर.
हे सॉइल टेम्परेचर आहे, मातीचं म्हणजे किती तापमान आहे काय.
अच्छा, ज्यावेळेस तुम्ही पाणी किंवा लिक्विड सोडता आणि हे पाणी त्या सेन्सरपाशी पडतं खाली, हे पडल्यानंतर मग ते हे होतं का, म्हणजे लक्ष.
हां हा मग ते लगेच आपल्याला मेसेज येतो, त्यांचा ॲप आहे ते, मला वाटतं CB मध्ये सांगतं ते, ते एकक आहे त्यांचं मोजण्याचं, त्याच्यात सांगतं ते की पाणी खूप झालं आता पाणी देऊ नका.
हां, बर, बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस पाणी द्यायचं आपल्याला दिसतं ओलं दिसतं, पण ते सांगतं, ते ज्यावेळेस सांगन आता सिंचनाची गरज आहे, आपल्याला मेसेज येतो, ते आलं की मग आपण सिंचन करायचं, 1-1.5 तास दिलं की ते सांगतं आता पाणी बंद करा.
म्हणजे एवढी सोपी शेती आहे, म्हणजे हे माध्यम जे आपण ज्याला म्हणतो, हा त्याच्यानुसार हे सगळं हे केलं आहे.
हो, कृत्रिम बुद्धिमत्ता
म्हणजे एवढ्या याच्यावर सगळं पूर्ण बागेचं कळतं का व्यवस्थापन?
पूर्ण पूर्ण, कारण सगळ्या टीचर सारखाच आहे ना ड्रिपरचा.
हां बरोबर, ड्रिपरचा एकच आहे ना. अगदी अगदी बरं.
हो, सगळे ड्रिपर आणि ॲट ए टाइम चालतं, त्याच्यामुळे सगळ्या बागाचं आपल्याला एक ठिकाणी समजून जातं.
आणि खर्च पण काहीच नाही. अच्छा, म्हणजे आता 2-3 महिन्यापासून अतिवृष्टीचा पाऊस चालू आहे, म्हणजे तुम्हाला ते त्याचा मेसेज पाण्याचा येत नसेल.
पाणीच येते ना, पाऊस झाला की मेसेज पडतो त्याला, काय पाऊस त्याला काय कळतंय आपण पाणी दिले का पाऊस झालाय, त्याला माहित नाही ना.
त्याला पाणी दिलंय का पाऊस झालाय, ओलं झालं तिथं काय
हां
ते ओलं झालं की ते सांगतं आपल्याला.
ओलं होणं गरजेचं आहे.
अगदी. हा, फक्त आपण ज्याला वापसा कंडिशन म्हणतो
हो,
हा
ती अजून पर्यंत मेसेज आलेला नसेल.
नाही नाही, वापसा कंडिशन झाली, आता महिनाभर पाऊस नव्हता, तर
नाही येतो नाही
बरोबर, मधल्या
त्याच्यात एकदा दोनदा पाणी दिलंय मी, त्यावेळेस सांगतं.
मधल्या
पिरियडला.
हो हो, मधल्या पिरियड ह्या
पिरियडमध्ये.
अगदी बरोबर आहे.
पावसाच्या अगोदर.
हा, म्हणजे आपला ऑटो मेसेज मोबाईलला कनेक्ट आहे ती मशीन.
हो, त्यांचा ॲप आहे, तेच आपल्याला
हो हो.
अच्छा, बरं बरं, चालतं.
सांगतं लगेच.
ना इथं डाळिंबाचा बागेमध्ये व्हिडिओ घेताना एक गोष्ट ऑब्झर्वेशन करण्यात आली माझ्या, म्हणजे चालता चालता माझ्या लक्षात आलं, ज्यावेळेस हे डाळिंबाचे झाड वगैरे सगळे ग्रोथमध्ये झाले, जिथं ड्रीप आहे त्या ड्रीप खाली खत भरेले, भूमी अमृत खत वगैरे. आणि हे कसं, हे तर झाडाच्या माध्यमातून तर समजतं समजतं सर, पण सगळ्यात महत्त्वाचं हा जो कॅना आहे हा ह्या इथं झाडाच्या खाली खत भरल्यामुळं याची ग्रोथ पहा. हा झाडच आहे, आपण याला उपटून टाकणार आहे कॅन्याला, पण याची मुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं याची ग्रोथ पहा. बरोबर, इथं खत भरल्यामुळं तिची ग्रोथ पहा आणि जिथं खतच नाही आहे तिथं पहा, सेम सिम्पल लॉजिक आहे. आणि पावसामुळं, अति पावसामुळं त्याचे मूळ सुद्धा त्याची
नाही पण
याला पहा ना,
पिवळसर तांबूळसर पडेल,
हा त्याला मुळं नसतं,
मुळच नाही.
मुळच नाही राहिली,
आणि
मुळच नसतं
मुळच नाही.
याचा पहा,
त्याला, याला मुळच नसतं शक्यतो येण्याला.
बरोबर. हां, नाही पण खताखाली जिथं खत आहे, हां,
हा फक्त यांनी काय केलंय, जिथं खत आहे पण त्या पानाची साईज पहा आणि तुमच्या त्या हातातल्या पानाची साईज पहा.
म्हणजे साधा आणि सिम्पल आहे, लॉजिक आहे एकदम, म्हणजे लई लांब लई लांबचाच विषय नाही अगदी,
हा लॉजिक लॉजिक. आणि पहा आता समजा हे बिलायती, बिलायती एवढं स्ट्रॉंग कधीच नसते त्याची पानं, कधीच नसते बिलायताची पान.
नाही का?
तेव्हा का इथे पण आहे, तिथे पण आहे, ते बिलाईत ते खतावर आणि खतावर नाही.
बरोबर आहे.
कारण हा हा तिथं खत ड्रिप खाली, आणि आता आपलं खत इथे आहे ड्रिपर खाली, आणि इथं खत नाही.
हां, म्हणजे इथं खत भरले ना त्या ड्रीप खाली, बरोबर बरोबर,
मग आता दोघाचे कॉम्बिनेशन पहा तुम्ही कसं आहे.
सिम्पल आहे.
हा
म्हणजे जिथं खत भरेल आहे सर इकडे दाखवा, मग इथं खत भरेल आहे तर पहा याचं किती म्हणजे किती सुंदर वगैरे जरी वाहून
हो
उपळ्याला उपळ
हा म्हणजे उपळलंय, जमिनीला पाणी लागले, झाड पहा
तरी पण झाडं स्ट्रेसमध्ये नाही, पिवळसरपणा पण कुठं पाहायला भेटणार नाही.
अजिबात नाही.
असं सारखं पाणीच आहे ना, डाळिंबाला पाण्याचं नियोजन लागतं आणि एवढं पाणी बापरे बाप, पूर्ण पाय खाली जात आहे आणि शिवाय पाण्याचा निचरा होणारी ही
हा पायाच्या खाली पाणी निघतंय, पुढं नका जाऊ तुम्ही.
खूपच.
हे आपण जे लिक्विड जिप्सम इन आहे ना त्याच्यामुळे हे सगळा निचरा होऊन राहिलाय आपला याचा.
हा अच्छा,
आणि वापसा कंडिशन जे बेडवर आहे ते लिक्विड जिप्सम इनमुळे याचं हे होऊन राहिलंय आपलं.
हा अगदी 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 बरोबर सर, अगदी.
चार्जर वगैरे सोडलं नव्हतं मध्ये पावसामध्ये.
हां
आता ह्या पावसाच्या अगोदर सोडले तर बऱ्याच ठिकाणी फुलं निघू राहिली.
हां, सर सांगत होते का भूमिचार सोडल्यानंतर कळी निघू राहिली आणि निघाल्यानंतर सर मध्ये एवढी स्ट्रॉंग आहे ती तुटत सुद्धा नाही.
हा हे पहा ना, कळी निघती आणि लय स्ट्रॉंग आहे ती कळी.
हा,
हे बघा ना, हे पहा.
शेवटी अनुभवच लागतो सर, अनुभवच महत्वाचा आहे.
अनुभव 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 अनुभव
हा, आणि स्ट्रॉंग किती पहा ना, कळी म्हणजे असं बाहेर जर गेलं गळून पडतं काही काही. हा,
नाही नाही.
हे तोडावं लागते मला हाताने सगळी कळी.